नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे बुधवार आणि आत्ता प्लान सुरू आहे की फणसगाव जायचं मच्छी आणायला, कारण आज मस्त बुधवारचा दिवस म्हणजे मच्छी खायचा आज बेत आहे. तर बघूया, थोडा वेळ वाट बघूया, मच्छीवाली जर आली तर मग फणसगाव जायची गरज नाही आणि जर नाही आली तर मग फणसगावात फेरी मारावी लागेल. तर चला बघूया आज दिवसभरात काय होतं, काय घडतं ते मला आजच्या ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
बांगडे नको, दोनच माणसं आम्ही.
ताजा खाऊन बघा बांगडे कसे आहेत ते.
नको नको,
बांगडे चांगले आहेत हे.
पागलीचे होत.
हे 200 रुपयाचे घेतलं, हे केवढ्याचे?
100चे 4च 5 दिले.
नको नको, एवढा काय करूचा,
एवढा काय, दोन माणसं किती खाणार?
चाय नाही झालेली,
दोन माणसं आहो आम्ही. बांगडे नको.
चाय झालेली नाही.
काय बाई, हा चांगला.
अच्छा, तुका ते हवी हा तर बांगडे ठेव काढून, सौंदर्य दे.
काय घेते,
बांगड्याची चव बघा, रस्सा करा, फरक नाही.
बांगड्यांचा कंटाळा आता खा.
इकडचे खावा तुम्ही बांगडे,
नको ग,
काय करते
तुमका एक जास्त दिलं.
त्यापेक्षा सौंदर्यात दे. अरे हे शंभर, हे 100चे, हे 200चे बा, हे सौंदाळे.
काय? हां
सौंदाळे पहिली महाग असतात खरी, पण तुम्ही खरी पण रेट काढा सौंदाळ्याचे.
घे, तुला काय पाहिजे ते घे.
बांगड्याचा रस्सो करा, मी पण येते जेव का मालवणी मसालो घालून.
हा ये जेव का, आणि मिरची घालतो. सौंदाळ टाक ना वर ये.
चाय दे ना थोडी तोडणी तसं.
तर आता दुपारचा वाजला 1 आणि आता जेवणाची वेळ झाली. आणि आज जेवणामध्ये आहे नाचण्याची भाकरी, मच्छी फ्राय आणि मस्तपैकी झणझणीत माशांचं तिकलं. तर आता आई वर तिकडे जेवायला बसते आणि आता मी इथे जेवतोय. तर चला आता मस्तपैकी जेवूया आणि भेटूया जेवल्यानंतर. तर मित्रांनो, आता चाललो आम्ही रानात थोडीशी थोडे कूट आणायला, कारण कणगी लावले त्यासाठी थोडे कूट लागणार आहे. तर मागे आई आहे आणि हे ढोरं बघा. तर चला आता जातो रानात, थोडी रानभाजी मिळाली तर तिच्या तुम्हाला मी दाखवेन. चल झालंच ना अजिबात जागेवर. तर चला.
कसली झाडं ती? आंजण्याची झाडं. करवंद संपली वाटतं सर्व.
बघ त्या दिवशी ह्या मिळाली आणि
आता किडे झाले असतील ना, पाणी पडला. तर आता हे आंजणीचं झाड आहे, तर याची अर्धे झाडं आता लाकडं काढणार. असे एक एक करून सर्व काढायचे आहेत. हे बघा, हा एक करवंदाचं झाड दिसला. हत करवंदा खाऊक भीती वाटतं. चांगली होत, मोठी होत, डफ्फर डफ्फर गडफ्फर म्हणतो आम्ही मोठ्या करवंदा. तर हे बघा सापडली बारंगीची पानं.
ते बघ ते तुरे कुठे बघ.
हे बघा काय
ते का समजा
हे हे काय
ते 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 समोर आता पोळे पोळे तू.
हे ह्या झाड
हो
काढू पाना
पोळे तुरे खूप.
हे वरचे ना.
हा
हे सुद्धा एक छोटासा भारंग्याचा झाड आहे, त्याची भाजी चांगली होता. कोवळी कोवळी पाना काढूया. पावसात भाजी आणायची गरज नाही, अशीच रानभाजी करून खायची.
वर तुरो
खाया
ते का तोंडा सामनी बघ तुरेच ना ते बाहेर
हे ना
ते वास घेऊन बा, वास येता तुऱ्या भाजी येता वास घेऊन बघ. होय ना.
तुला दिसत हे काढ, बारके बारके. हे पाल्याची भाजी करून खाणार चांगली लागता.
ते खालच ते बघलं नाही तर हे निघले.
तो कोवळं होतं पालो, हे जास्त मोठी वाटतं पानं.
ते तुरे घ्यायचे हे वरचो असं असं मोडून हे बघ असेच आणलेलं आणि ते मी कोवळं तर तुरे तुरे घेतले. हे बघ असेच कुठून आणलेलं ते तुरे.
बस झालं ना? किती पाहिजे अजून? पूर्ण वय बांधतं की बस ते एवढे एवढे बस झाले.
मुळा.
तर आता एवढी शिरडा कापली आईने. मग आता हे बांधून ठेवणार आणि थोडी रानभाजी मिळते का बघणार. आता कसली रानभाजी? आता फक्त हे भारंगीत मिळणार, आता काय मिळणार, बाकी काय मिळणार नाही ना. तर मित्रांनो, फायनली भारा बांधला आईने. हा बघा, चला आता भारा इथेच ठेवूया आणि पुढे जाऊया. आई पुढे गेली आहे, भाजी बघते. तर चला, जवळपासच फिरणार, जास्त लांब जाणार नाही. जेवढा जवळपास मिळेल तेवढी बघू.
रस्त्याक तरी उभी करून ठेवतो. हे बघ, हे काय माहिती आहे का? वावडिंगा ही बघ, लहान मुलांच्या औषधाची.
हे ह्या.
ही वावडिंगा ही बघ, ही धरली आहे, ही आता मोठी होणार.
अच्छा, कशावरती आहे ती?
लहान मुलांका देतात ती औषधाका, कब्बी होतात ती वावडिंगा ही चांगली असतात दुधात बिधात घालून.
अच्छा.
काही भरपूर धरली आहे. कोण ठेवीत
औषधी.
3 वर्षांनी एकदाच धरतो.
मला धरली आधी.
त्या रस्त्यावर धरली आहे बघ, त्या वर जाताना काठ्यावर.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे रस्त्यावरती. हे बघा, जवळ हा इथे वर साड्यावर जातो, इथे आपल्या खाली गावात म्हाळुंगे गावात जातो. तर आता सर्व काढलेला सरडात नाही ठेवले आणि आहे ना, आम्ही आता रस्त्याने जात भाजी भाजी बघत जातो, सड्यावर जाणार आहे. आई आली तर बघूया, आता जाऊया वर. होय ना, विघ्नेश सुद्धा वर गेल्या उकळ करायला. तर जाऊया मधल्या वाटेन, आहे ना, रस्त्याच्या कडेन कडेन भाजी शोधत. काय रे, काय करत जाता खय? एकटोच हो ना. ओ पिया बाई आहे, पिया. <laughs> पिया बाई बघा, ह्या बघा. खय आता गो जाता जाता खय जाता खय? बघा लाजता बघा असा बघा, व्हिडिओ चालू आता. आणि सोबत आयो आमचो नाना. खय आता रे शिपॉक? हा गो, ह्याचो आवाज ऐकलोय मी, गुंड्याचो गुंड्याचा गुंड्याचा आवाज ऐकले तेव्हा ऐकले. चला तर मित्रांनो, आई चालली आहे वरती तिकडे रानात भाजी शोधायला आणि मी चाललो आहे वर सड्यावर आता विघ्नेश सोबत उकळ करायला.
सगळे वावडिंगा सगळीकडे धरली.
कामाचा नको का चुकीचा ना.
काय?
ह्याचं टन पडते यावर्षी. हे बघा सगळीकडे धरली वावडिंग ती बघ. 700 का 700 रुपये किलो.
हा काय? तर मित्रांनो हे बघा, औषधी झाड,
ही का ह्या वर्षीच पीक आहे म्हणून सांग, 3 वर्ष नाही. ह्या बघ, ही बघ होती बाबा काय कचऱ्या सारी धरली.
औषधी झाड आहे ना हे वावडिंग, वावडिंग म्हणतात आहे का.
हा या वर्षी मरण पडतं. ती का
हे लहान पोरांच्या आजारावरती रामबाण औषध असते हे बघा.
पिकली की लाल लाल फळा लाल लाल होत. ही बघ याकडे तर भरपूर होती.
तर ह्या वर्षी सगळे पूर्ण इथे रानात वरती वावडिंगाची झाडं खूप
ह्याची बिणी ना पिकाक देत ना, सगळी ह्याच्यात काढून. ही बघ
हे राहणार नाही म्हणजे.
म्हणजे ह्याच नाही मग ह्याच्यात सगळे काढून.
चल जातो मी.
हा तोरी.
तर मित्रांनो आई इथे थांबते भाजी काढत काढत रानात, आणि मी आता चाललो आहे वरती सड्यावरती, कारण विघ्नेशने फोन केलेला, उकळ सुरू केली आहे. तर चला थोडी त्याला पण मदत करू आणि आता वर सड्यावर जाऊया पटापट. वांडर हया दादा रे, काय रे झाला थांबलं तो वर वर घेऊचो ट्रॅक्टर, तर ट्रॅक्टर वर घेऊचो म्हणून थांबलो. बघ मी गेले तर फायदा झाला काहीतरी. चला किती कोपरे आहेत? 3 आहेत. एवढे आहेत ना आजच्या दिवसात. चल तर आता उकळ करू घेतलं ना विज्ञान, पाऊस पण धरलो हा. बघूया पावसाच्या आधी हे 3 कोपरे करूचे आहेत, ह्यो एक वरती एक आणि ह्यो एक. तर चला उकळ झाल्यावर भेटूया. मध्ये मी पण धरते ट्रॅक्टर, बघूया जमता काय आपल्या. तर फायनली आता तिन्ही कोपऱ्यांना नांगरून झाले. हे बघा, आणि ट्रॅक्टरसुद्धा आता ना बांधून ठेवलं आहे, पाऊस वगैरे आला ना त्यामुळे. आणि इथं हे मालक चालक मालक ट्रॅक्टरचे आणि जमिनीचे 7-12 पूर्ण नावावर आहे विघ्न्याच्या.
हो झालं.
<laughs> तर आता सगळे कोपरे नांगरले ना त्यांना. चला, संध्याकाळची वेळ आवरताव आता. तर चला मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळचे वाजले 6:30. सूर्यसुद्धा मावळलेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट मावळायला आला आहे. तर चला, आता आम्ही जातो घरी. आणि हे बघा, विघ्नेश आता पाणी पिता, आराम करता, दमलो हा. तर चला, आजचा ब्लॉग शेवट पण बघा नक्की आणि कमेंट करा आणि तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे ब्लॉग हवेत कमेंट करून नक्की कळवा. चला.